राघव आता एट मंथ कंप्लीट झालेलं, त्यामुळे मी त्याच्यासाठी काही नवीन नवीन रेसिपी ट्राय करत असते. आज ही रेसिपी मी त्याच्यासाठी फर्स्ट टाइमच ट्राय करते, टोमॅटोचं सूप. पहिल्यांदा तर टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याला अशा वांग्याला चिरा मारतात तशा चिरून घ्यायचे, म्हणजे ते पटकन शिजेल. आणि ना छान पाण्यामधून शिजून घ्यायचे. ते शिजताना मी त्याच्यामध्ये ना दोन लसणाच्या पाकळ्या ॲड केल्या होत्या. आता इकडे टोमॅटो छान शिजलेले, आता ते थोडंसं गार होऊन द्यायचे, त्याची साल काढून घ्यायची टोमॅटोची. त्यानंतर नाही ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला छान अशी पेस्ट बनवून घ्यायची त्याची. त्याच्यामध्ये ना मी पेस्ट करतानाच आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चिमूटभर आहे ना जिरे पावडर ॲड केलं होतं आणि थोडंसं पाणी ॲड केलं होतं. आणि आपल्याला ना ही पेस्ट करून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामधून. आता इकडे मी आहे ना मिक्सरच्या भांड्यामधून पेस्ट करून घेतलेली. ही पेस्ट ना आपल्याला एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायची, जेणेकरून मुलांना गिळायला त्रास होणार नाही. आता मी कढईमध्ये ना एक अर्धा चमचा तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आपण सूप गाळून घेतलं होतं ते ना त्याच्यामध्ये टाकून छान उकळी काढून घ्यायची. आता इकडे ना छान उकळी सुटलेली आहे. आता हे सूप आहे ना ऑलमोस्ट रेडी झालेले आहे. आता त्याच्या रिॲक्शनवरनं बघूया आपल्याला त्याला हे सूप आवडले का नाही. हे सूप त्याला आवडलेले आहे, त्याच्या रिॲक्शनवरनं तर कळते. तर आपल्याला हे सूप आहे ना आता तीन दिवस त्याला द्यायचं आहे, जेणेकरून त्याला पचतंय का नाही कळ हे कळेल आपल्याला. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपीसाठी फॉलो जरी करा. बाय.